महाराष्ट्र शासनाने वैयक्तिक लाभार्थ्यांना अनुदान देणाऱ्या सर्व योजनांसाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याबाबत महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण अधिसूचना निर्गमित केली आहे. यामध्ये अतिवृष्टी, पीक विमा, बालसंगोपन योजना, निराधार अनुदान अशा योजना समाविष्ट आहेत. शासनाच्या या निर्णयामुळे योग्य लाभार्थ्यापर्यंत अनुदान थेट पोहोचेल असे उद्दिष्ट आहे. शासनाच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT प्रणालीद्वारे योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केला जातो. त्यामुळे कोणत्याही योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड किंवा आधार नोंदणी प्रमाणपत्र अनिवार्य आहे. आधार उपलब्ध नसल्यास bank passbook, PAN card, ration card किंवा मतदान ओळखपत्र यासारखी मान्यताप्राप्त कागदपत्रे आवश्यक आहेत. शेतीशी संबंधित सर्वच योजना महा DBTच्या कक्षेत आणल्या आहेत. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी सहाय्य, घराच्या दुरुस्तीसाठी अनुदान, मृत जनावरांच्या बदल्यात नवीन जनावर खरेदीसाठी सहाय्य, मासेमारीसाठी उपकरणे दुरुस्ती व पुरवठा, तसेच मत्स्यबीज उत्पादनासाठी मदत अशा योजनांचा यात समावेश आहे. DBT प्रणालीमुळे अनुदान चुकीच्या व्यक्तीकडे जाण्याची शक्यता कमी झाली. या प्रक्रियेच्या अंमलबजावणीसाठी शासनाने स्पष्ट निर्देश दिले आहेत. यामुळे अनुदानाचा लाभ फक्त पात्र लाभार्थ्यांनाच मिळेल असे शासनाने सुनिश्चित केलेले आहे. शासनाच्या या निर्णयामुळे लाभार्थ्यांना विविध योजनांचा अधिक सुलभ व पारदर्शकतेने लाभ मिळणार आहे. आधार व DBTच्या अंमलबजावणीमुळे गैरव्यवहार रोखले जातील व ग्रामीण भागातील गरजू लोकांना योजनांचा प्रभावी लाभ मिळेल. चॅनेलला 100% मित्रांनो सबस्क्राईब करा, शेअरही करा. धन्यवाद.